सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं 10वी 12वीच्या परीक्षेत उत्तम गुणांनी यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या वतीनं पक्षाचे पदाधिकारी विक्रम कोठोळे यांच्यातर्फे 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा विहितगाव येथील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरात करण्यात आला. यावेळी व्यापारी बँकेचे माजी अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कोरडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन गौरवण्यात आले. यामध्ये 99.40% गुण प्राप्त करून घवघवीत यश मिळवलेल्या संस्कृती जाधव हिच्यासह कल्याणी भोर, भरत जाधव, ईश्वरी बोराडे, साक्षी शिंदे, इशिता नेरकर, साक्षी पवार आदी विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला.
ए ओ विक्रम भाऊ, भाऊ, ए भाऊ.
10वी 12वीनंतर विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाचा मार्ग निवडण्यासाठी स्वतःची आवड आणि कल लक्षात घेऊन त्याचप्रमाणे अभ्यासक्रम निवडून यशस्वी व्हावे. पालकांनी आपल्या पाल्यांना विविध नवीन अभ्यासक्रम आणि कौशल्य शिकण्यास प्रोत्साहन करावे, असे प्रतिपादन गोखले एज्युकेशन सोसायटीचे विभागीय सचिव प्राचार्य डॉक्टर राम कुलकर्णी यांनी याप्रसंगी केले. तसेच यावेळी मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
ठिकाणी वीरगाव प्रति पंढरपूर पांडुरंगाच्या साक्षीने 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव त्यांच्या.
गौरवाला, कार्याला सलाम करण्यासाठी आज या ठिकाणी हा विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केलेला होता. या सोहळ्यासाठी 216 विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच त्यांच्यासोबत पालक, अनेक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले आणि जो काही त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. खरं तर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळण्यासाठी, त्यांना उत्साहित करण्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी हा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला होता. सर्व विद्यार्थ्यांना माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भवितव्य हे अवलंबून आहे. ते याच्यासाठी की आता यातूनच डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, शिक्षक आणि आज आपण बघतो 21वं शतक चालू आहे. मागच्या 2 शतकांकडे आपण बघितलं तर ज्या वेळेला 19वं शतक होतं त्यावेळेला असं होतं, जी आमच्यासारखी पिढी आहे किंवा आमच्या अगोदरची पिढी आहे ती सांगू शकेल की त्यावेळेला ज्याच्या घरात जास्त माणसं खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी श्रीमंत समजलं जायचं. त्यानंतरचं 20वं शतक जे आलं त्यामध्ये जो भांडवलदार आहे, ज्याच्याकडं गुंतवणूक करायला पैसे आहेत त्या लोकांना श्रीमंत म्हटलं जायचं. परंतु आज तुम्ही बघतो, आज आपण 21व्या शतकात जेव्हा जातो आणि बघतो तर त्यावेळेला जो बुद्धिवंत आहे, ज्याच्याकडे काहीतरी कलागुण आहे, अशा माणसाला श्रीमंत म्हटलं जातं.
गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी विक्रम कोठळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आज ज्या विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळणार आहे त्यांचा सत्कार होणार आहे. त्यांनी 10वी आणि 12वीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने अभ्यास करून चांगले मार्क मिळवून त्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, मी दोनच उदाहरणं देईन की अभ्यास करण्यासाठी खूप काही लागतं असं मला वाटत नाही. घरच्यांकडे आहेत, मी जर पालकांना विचारलं तर पालकांची कायम तक्रार असते की मुलं मोबाईलमध्ये जास्त रमतात किंवा मोबाईलमध्ये जास्त खेळतात. मी परवा सुद्धा एका कार्यक्रमामध्ये उदाहरण दिलं होतं की मुलांना रील बघायला आवडतं, आवडतं ना, खरं बोलायचं.
विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, जगदीश पवार, प्रभाकर पाळदे, वैशाली दानी, शिवनाथ हंडोरे, शिवाजी हंडोरे, उद्धव हंडोरे, हेमंत कांबळे, सोमनाथ बोराडे, गणेश खरजुल, निवृत्ती पोरजे, केशव पोरजे, उत्तम जाधव, सुरेश बोराडे, बाळासाहेब मुसळे, हिरामन वाघ, भास्कर हगवणे, विशाल उपाध्याय, हेमंत नारद, अमर जमधडे, प्रशांत अरिंगळे, शुभम हगवणे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर विक्रम कोठुळे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. Sunny Kale, Nashik news, Nashik road.